शेतात काम करणाऱ्या जोडप्यावर दोन अस्वलांनी हल्ला करत शेतकऱ्याच्या पायाचे लचके तोडल्याची घटना खानापूर तालुक्यातील माणगावात घडली आहे.
बेळगाव जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील मान गावातील शेतात काम करत असताना एका जोडप्यावर दोन अस्वलांनी हल्ला केला. अस्वलाच्या हल्ल्यात सखाराम महादेव गावकर वय 63 हे गंभीर जखमी झाले असून अस्वलाने त्यांच्या दोन पायांचे लचके तोडले आहेत.
तिकडं गुरं घेऊन गेलो होतो, शेकडी ते शेती तिकडंच आहे. मग तिकडनं ती दोन अस्वल धावून आली माझ्यावरती. माझ्यावरती धावून आल्यावर बायको पाठीमागं होती. मग पळायला गेल्याबरोबर मी एका झाडावर चढलो. झाडावर चढल्याबरोबर ते पाय खाली ओढला आणि ती ओरडली आणि बाजूला गेली आणि दुसऱ्या झाडावरती जाऊन चढली. बायको आहे की तिथं आता, हा इथं इथं आलंय बघा. आणि मी मग दोघांचं युद्ध, माझ्यावर कोयता होता, आकड्यामध्ये कोयता होता, त्या कोयता घेऊन एक पाय वरती घालायला म्हणजे पाय तोडून घेतला माझा वरती आणि चान्स नाही मला जायला. मग ते सगळं चिंदडं केलं पायाचं आणि दुसरं काही डोळे दिलो नाही, हात दिलो नाही, पाय दिला नाही.
दोन अस्वलांच्या अचानक हल्ल्यातून वृद्ध शेतकऱ्याच्या पत्नीने आपला जीव वाचवला. मात्र त्यानंतर आपल्या पतीची शोधाशोध केल्यानंतर गंभीर जखमी अवस्थेत पती दिसून आल्याचे वृद्ध महिलेने सांगितले.
रोज ये ना, रोज रोज ये, ते आज आले नाही म्हटलं मी गेलो. मी गेल्यावर बरं गेले, ते कुठं नेणार ते सांगितलं होतं मला. मग तसं तसं मी गेलो त्यांच्याबरोबर. गेल्यावर गुरं दिसली लांबचं आमच्या मालकीमध्ये गुरं दिसली आणि माणूस नाही दिसला. माणूस कुठे गेला, कुठेतरी गेला असणार म्हटलं. आणि शोधलं, तिथलं कुत्रं होतं, त्या कुत्रे होतं ते मोठ्यानं हाकाटा मारलं यांना, हाकाटा मारलं, कुत्रे भोकलं, कुत्र्या भोकलं तिथं जाता मला हे पडलेलं हो, पायामध्ये पडले. ते झाडावरती चढले म्हणून मी नाही ते चढले. मी जायच्या अगोदरच त्याला खांब ते तसल्याने त्यांच्यानी कशी होईल मारून मारून काय करून ते कशी काय गेलं कुत्र्याने ह्या गोरसल्यावर आणि मग ते आपले हात सुटून ते खाली पडले.
यात सखाराम नामक शेतकरी गंभीर जखमी झाल्याने त्यांना बेळगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सर्वलोक फाउंडेशनचे वीरेश हिरेमठ यांनी याबाबत अधिक माहिती इन न्यूजला दिली.
ಇವರಿಗೆ ಕರಡಿ ಇವ್ರ ಮೇಲೆ ದಾಳಿ ಮಾಡಿದೆ. ಇವ್ರ ಊರು ಕನ್ಕುಂಬಿ, ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ಕನ್ಕುಂಬಿ ಆಮೇಲೆ ಚೋರ್ಲಾ ನಡುವೆ ಒಂದು ಮಾನ್ ಅಂತ ಹೇಳಿ ಒಂದು ಊರಿದೆ ರೀ. ಒಳಗಡೆ ಅದು 5 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಊರು. ಅವನ ಹೊಲ 3.5-4 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಒಳಗಡೆ ಇದೆ ರೀ. ಅಲ್ಲಿ ಇವ ದನಗಳು ಮೇಯಿಸೋದಕ್ಕಾಗಿ ಹೊಲದಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡೋದಕ್ಕಾಗಿ ಇವ ಅಲ್ಲೇ ಹೊಂಟಾನ್ರಿ. ಹೋಗುವಾಗ ಏನಾಗೈತ್ರಿ, ಎರಡು ಕರಡಿಗಳು ಇವನ್ ಮೇಲೆ ಆಕಸ್ಮಿಕವಾಗಿ ದಾಳಿ ಮಾಡ್ಯಾವ್ರಿ. ಆಮೇಲೆ ಇವನ್ ಜೊತೆ ಇವನ್ ಹೆಂಡತಿ ಅಮ್ಮ ಒಬ್ಬಾಕಿ ಇವನ್ ಜೊತೆನೆ ಊಟ ತಗೊಂಡ್ ಬರ್ತಾ ಇದ್ದಳು. ಅವಳು ಏನ್ ಮಾಡ್ಯಾಳ, ಇವನ್ ನೋಡಿ ಆಮೇಲೆ ಅವಳು ಹಿಂದ್ ಬರೋದಕ್ಕಾಗಿ ಇವೇನೇನ್ ಹೇಳ್ಯಾನ ಆಮೇಲೆ ರೀ, ಇಲ್ರಿ ನೀ ಗಿಡದ ಮೇಲೆ ಹತ್ತಿ ಕುಳಿತ್ಕೋ ಅಂತ ಹೇಳಿದಾನ. ಆಮೇಲೆ ಇವನ್ ಕರಡಿ ಇವನ್ ಕಾಲಲ್ಲಿ ಬಾಯಲ್ಲಿ ಕಾಲ್ ಹಿಡಿದು ಕಾಲ್ ಮುರಿದ ಮೇಲೆ ಇವನ್ ಚೀರಿದ ಮೇಲೆ ಆಮೇಲೆ ಇವನ್ ಅದು ಕರಡಿ ಬಿಟ್ಟು ಹೋಗಿದೆ. ಈಗ ಕಾಲಿನ ಉಪಚಾರ ನಡೀತಾ ಇದೆ, ಒಳ್ಳೇದಾಗ್ತದ್ರಿ. ಒಂದ್ ತಿಂಗಳ ತನಕ ವಿಶ್ರಾಂತಿ ತಗೋ. ಒಂದೇ ಸಲ ಎರಡು ಕರಡಿ ಇವ್ರು ಇಬ್ರು ಇದ್ರಿ, ಅಜ್ಜ ಒಬ್ಬ ಮತ್ತ ಅಮ್ಮ ಒಬ್ಬ. ಅವ್ರ ಗಿಡದಾಗ ಕುಂತ ಮೇಲೆ ಆಮೇಲೆ ಅಮ್ಮನ ಬಿಟ್ಟಾವ್ರಿ ಅವ್ ಕರಡಿ.
अस्वलाच्या हल्ल्यात जखमी झालेल्या वृद्धावर आता रुग्णालयातील डॉक्टर उपचार करत असून रक्तस्राव थांबला आहे. मात्र शस्त्रक्रियेची गरज असल्याचे डॉक्टरांनी सांगितले.
ಸಾಯಂಕಾಲ ಸುಮಾರು 7 ಗಂಟೆಗೆ ಸುಮಾರಿಗೆ ಪೇಷಂಟ್ ನಮ್ಮ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಎಮರ್ಜೆನ್ಸಿ ಕ್ಯಾಶುಯಾಲಿಟಿ ಬಂತ್ರಿ. Patient primary treatment civil hospital ತಗೊಂಡು ಆಮೇಲೆ ಅಲ್ಲಿಂದ ಇಲ್ಲಿ ಶಿಫ್ಟ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ನಿನ್ನೆ. ಸೊ ಬಂದಾಗ ಪೇಷಂಟ್ ಕಂಡೀಷನ್ ಸ್ವಲ್ಪ ಸೀರಿಯಸ್ ಇತ್ತು. ಪೂರಾ ಅಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕರಡಿ ಅಟ್ಯಾಕ್, ಎರಡು ಕರಡಿ ಅಟ್ಯಾಕ್ ಮಾಡಿದಂತ ಅವರಿಗೆ. ಇವ್ರು ಆಮೇಲೆ ಜೀವ ಉಳಿಸೋಕೆಲ್ಲ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿ, ಚೀರಾಡಿ ಎಲ್ಲ ಸ್ವಲ್ಪ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿ ತಮ್ಮ ಜೀವ ಉಳಿಸ್ಕೊಂಡ್ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಬಂದಾದ್ಮೇಲೆ ಬಂದಾಗ ಸ್ವಲ್ಪ ಬಂದ್ಕೂಲರ್ದ BP ಎಲ್ಲ ಫುಲ್ ಕಡಿಮೆ ಇತ್ತು, ರಕ್ತಸ್ರಾವ ಎಲ್ಲ ಜಾಸ್ತಿ ಆಗಿತ್ತು. ಸೊ ಬಂದಾಗ ಸ್ವಲ್ಪ ಕಂಡೀಷನ್ ಸೀರಿಯಸ್ ಇತ್ತು. ನಮ್ದೆಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಟೀಮ್ ಎಲ್ಲ ಚೆನ್ನಾಗಿದೆ ಸರ್. ಟೀಮ್ ಎಲ್ಲ ಕುತ್ಕೊಂಡು ನಾವು ನಿನ್ನೆ ಏನ್ ಮಾಡಿದ್ವಿ, ಬಂದಾಗ ಫಸ್ಟ್ ಏಡ್ ಎಲ್ಲ ಕೊಟ್ವಿ ಪೇಷಂಟ್ಗೆ. ಸೊ BP ಎಲ್ಲ ಕಂಟ್ರೋಲ್ ಮಾಡಕ್ಕೆ ಎಷ್ಟು ನಮ್ಮ ಕಡೆ ಸಾಧ್ಯ ಇದೆ ಟ್ರೈ ಮಾಡಿದ್ವಿ. ಇವಾಗೆಲ್ಲ ಪೇಷಂಟ್ ಸ್ಟೇಬಲ್ ಅದಾರ, ಕಂಟ್ರೋಲ್ ಇದೆ. ಈಗ ಆಪರೇಷನ್ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಸರ್ಜನ್ ಮತ್ತು ಆರ್ಥೋಪೆಡಿಕ್ ಸರ್ಜನ್ ಇಬ್ರು ಕೂಡಿ ಆಪರೇಷನ್ ಮಾಡೋ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಇವಾಗ ತುಂಬಾ ಕಾಲೆಲ್ಲ ಫುಲ್ ಪಟ್ಟಾಗಿದೆ. ಕಾಲಿನ ಒಳಗಡೆ ಎರಡು ಎಲ್ಲ ಫುಲ್ ಫ್ರಾಕ್ಚರ್ ಇದ್ವು. ಮೇಲಿಂದೆಲ್ಲ ಮಾಂಸಪಟ್ಟೆ ಎಲ್ಲ ಕಟ್ಟಾಗಿದೆ ಫುಲ್. ಒಳಗಡೆ ರಕ್ತಸ್ರಾವ ನಿಂತೋಗಿದೆ. ಸೊ ಆಲ್ಮೋಸ್ಟ್ ನಮ್ ಕಡೆಯಿಂದ ಎಷ್ಟು ಸಾಧ್ಯ ಆಗುತ್ತೆ ಅಷ್ಟು ಕಾಲು ಉಳ್ಸೋ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದೀವಿ. ಬಟ್ ಆಲ್ಮೋಸ್ಟ್ ಅವ್ರದೆಲ್ಲ ಒಳಗಡೆಯಿಂದ ರಕ್ತನಾಳ ಎಲ್ಲ ಕಟ್ಟಾಗಿದೆ ಸರ್. ಸೊ ಅವ್ರು ವ್ಯಾಸ್ಕ್ಯುಲರ್ ಸರ್ಜನ್, ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಸರ್ಜನ್ ಮತ್ತೆಲ್ಲ ಆರ್ಥೋಪೆಡಿಕ್ ಸರ್ಜನ್ ಮೂರು ಜನ ಕೂಡಿ ಆಪರೇಷನ್ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ಕಾಲು ಉಳಿಸ್ಬೇಕಂತ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದೀವಿ. ಕಂಡೀಷನ್ ಮಾತ್ರ ಪೇಷಂಟ್ ಇವಾಗ ಸ್ವಲ್ಪ ಸ್ಟೇಬಲ್ ಇದೆ ಸರ್. ಈ ಅಂತ ಮೇಜರ್ ತೊಂದರೆ ಇಲ್ಲ patient.
अस्वलाने केलेल्या या हल्ल्यात वृद्ध महिलेने आपले प्राण वाचवले, मात्र या हल्ल्यात शेतकरी मात्र गंभीर जखमी झालाय.